सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
हा, ठीक. गोल्ड मॅडमला तुझा रे कुणाल कुंजीरे तुझा गोडला एक पत्र घेऊन जा. तू काय कुठून आली? हरणी तुझा आली बाप्पा. काय रे, कॉलेजच्या फी बाबत भारतीय विद्यापीठ BMS ला
नाही, अजून घ्यायची मला ॲडमिशन, पण फीज खूप.
फी तू ऍडमिशन नाही झालं तर फीचा काय संबंध?
चौकशी.
अरे BMS ला असं नाही ऍडमिशन मिळेल बाबा.
बोल ना तू काय. हा, पण फी बाबत थोडंसं हे करा.
मी त्यांना बोलतो, पहिलं तुला ऍडमिशन मिळू दे. ऍडमिशन मिळाल्यानंतर मी पत्र देईल, फी मध्ये सवलत द्यायला. ऍडमिशन मिळू दे. प्रोसेसच पूर्ण झाली नाही तर काय करणार? ऍडमिशन मिळालं तू माझ्याकडे की हे ऍडमिशन मिळालं, मग मी तुला कसं मदत करायची ते करेल. ऍडमिशन मिळू दे.
दुसरी एक मुलगी फक्त एकच 2 मार्काने फक्त गेली पोलीस भरतीला.
आता काय त्याला काहीच करू शकत नाही, काही करू शकत नाही. 2 मार्क नाही, अर्धा मार्काने गेलेले 700-800 लोक असतात, लाखो लोक बसतात ना. 2 मार्काने गेलेले 5-10 हजार असतील, अर्धा मार्काने गेलेले 700-800 लोक असतील. काही करू शकत नाही.
तिच्यापेक्षा मोठी.
ज्ञानदेव जाधव. हा, मोजणी होते
त्यांची सरकारी मोजणी होणार नाही ना,
सरकारी मोजणीला किती वेळ लागतो? का वेळ लागेल
प्रायव्हेट मोजणी समजून घेणार ना.
ऐक ना, आता जे कायदेशीर असेल ते कर. म्हणजे सरकारी मोजणीला मग ते काय आहे, काय आहे?
हे ग्रामपंचायत येवलेवाडीचे कर्मचारी होते 4 जण आणि त्यांना घेतलंच नव्हतं. पण हे जर महानगरपालिकेच्या आयुक्ताला ZPने पत्र दिलं शेवटी की यांना समाविष्ट करून घ्या.
बारीक
तुम्हाला शिफारस पत्र पाहिजे
आमचा तर आधार राहतो दरबारीने.
कोण आहे? नाव काय आहे तुझं?
अंकुर सिद्धेश्वर पडेल ना.
नमस्कार. अच्छा, एक छोटा सा काम था. एक निखिल मच्छिंद्र भैरट सिपाही था, उनकी बदली हुई है शिवाजीनगर में. उनको हड़पसर में रखना करते हुए जीवन सचिन था जो उपायुक्त था, उन्होंने भी रिकमेंड किया है, नगर सचिव को नहीं बनाया गया.
अनुदान मिळायचं, ते अनुदान मिळत नाही. त्यांनी ते KYC करावे लागतात त्या अधिकाऱ्यांना, त्यामुळे खूप अडचणी येतात.
हा, नाही पशुवैद्यकीय
बरीच वर्ष झाली,
स्टेटचे दवाखाने
खूप मोठी अडचण आहे.
स्टेटचं आहे ना.
हॅलो, हां, नमस्कार. कोणाचा? कशाबद्दल?
एकच मिनिट जरा.
हां हां, कोण बोलतंय हो आप? हां हां,
डायरेक्ट ड्राय म्हणून येतं, डायरेक्ट ते तुमची स्पेलिंग मिस्टेक आहे.
स्पेलिंग मिस्टेक आहे. बबन म्हणून आणि याच्यात आहे ना प्रत्येक ड्राय म्हणून येते इथं इन मिल्कमध्ये असं ड्राय म्हणून येते.
हे सगळं रिपेअर करण्यासाठी तो माणूसच पाहिजे.
कोणाला बोललं पाहिजे?
आता इथले तर अधिकारी हे आहेत, त्यांचा मॅडमचा नंबर आहे, पण त्या
कोण आहे ती? कोण आहे? हां, कुलकर्णी मॅडम नमस्कार. विजय शिवतारे बोलतोय. ते शिवरीमध्ये पशु वैद्यकीय विभाग तिथे काय ते पोलीस नंबर कॉल करा ना, पोलिसला कॉल करा.
पत्र बनवा, माणिक पत्र बनवून देईल तुम्हाला. माणिक माणिक.
नमस्कार, आपल्याबरोबर पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे आहेत. त्यांनी आज जनता दरबाराच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील ज्या समस्या आहेत प्रत्यक्ष जाणून घेत आहेत. बापू, आज जे काम तुम्ही केलं दिवसभरामध्ये, आज असंख्य प्रश्न तुमच्या पुढे आहेत.
नमस्कार.
तालुक्यामध्ये आज जनतेने तुम्हाला काय सांगितले?
नाही, असं आहे की वेगवेगळे प्रश्न घेऊन आपापले विषय घेऊन शेतकरी आले होते. 11 वाजता सुरू झालेला जनता दरबार, प्रचंड गर्दी होती. माझ्याकडे एखादा कोणी माणूस काय घेऊन आला विषय, तर तो त्याच ठिकाणी त्याच अधिकाऱ्यांशी संबंधित अधिकारी असतील काय असतील, पत्र असतील देऊन परत त्याला यावं लागत नाही. परत यावं लागत नाही तरी दररोज तेवढीच गर्दी असते.
येस.
त्यामुळे असंख्य सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीचा माझा मनापासूनचा प्रयत्न असतो. अगदी घरातले माझे, मी कुटुंब प्रमुख म्हणूनच वागत असतो आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न ऑन the spot सोडवणे, त्यांना रिलीफ देणे आणि त्यांची कामं मार्गी लावणे हा कटाक्ष माझा असतो. आज देखील अनेक लोकांची कामं अशा पद्धतीने मी मार्गी लावली आहेत. विशेषतः मध्ये मेमाने पारगावचे 3 आमचे शेतकरी बेलसरच्या त्या पुलाच्या बाजूला अपघात झाला आणि तिघेचे तिघे ST खाली सापडले होते. आज ते काम मी मार्गी लावले. तिघांना 2-2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे याच्या योजनेतून त्यांना मिळत आहेत. बुधवारी किंवा गुरुवारी चेक मिळत आहेत. माझा फॉलोअप होता, आज त्याचं पुन्हा चेक करून हे केलं. त्याचबरोबर त्या लोकांना ST महामंडळातून सुद्धा काही पैसे मिळाले. मी निरेमध्ये पुलावर झालेला पिंपरे खुर्ची अशी 3 तरुण मुलं गेली होती, त्या सगळ्यांना 5-5 लाख रुपये मी महामंडळाकडून मिळवून दिले. दाते करून एक आमचा सुकलवाडी गावचा शाखा प्रमुख होता, तो असाच गेला अचानक ST खाली, चुकीची ST यामुळे त्याला जवळजवळ 16 लाख रुपये आपण मिळवून दिले. तर तसंच ह्या तिघांना आणखी ST महामंडळाकडून कसे पैसे मिळतील याचं देखील प्रताप सरनाईकांशी बोलून मार्ग निघेल. अनेक इश्यूज घेऊन लोक आले होते. पाणी भरपूर आहे, पाऊस चांगला झालेला आहे, पुरंदर उपसा जोरात चालू असल्यामुळे पाण्याची सगळी आबादी आबाद आहे. दुधाच्या अनुदानाच्या संदर्भामध्ये पशुसंवर्धन अधिकारी नसल्यामुळे आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांचं फक्त KYC होत नाही म्हणून त्यांना अनुदान मिळत नव्हतं. म्हणून तालुक्याच्या ज्या पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर कुलकर्णी त्यांना देखील बोलून आदेशित करण्यात आले की त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या अडचणी ताबडतोब दूर कराव्यात.
पुरंदरमध्ये
MSCBचे अनेक प्रश्न होते, DPच्या संदर्भात वगैरे. गवई जे प्रमुख आहेत कार्यकारी अभियंता, त्यांना सगळं लेखी आणि तोंडी सूचना देऊन सगळं काम करण्यासाठी आदेशित करण्यात आले.
पुरंदरमधल्या काही प्राथमिक शाळांच्या संदर्भात तुमच्याकडे पावसामुळे जरा पडझड झाली.
हो, नाही, आता आपण 18 शाळा रिपेअर करतो आहे, परंतु काही शाळांमध्ये पट खूप कमी आहे. म्हणजे आज माझ्याकडे जे आले होते कोडीत बुद्रुक आणि कोडीत खुर्द. बुद्रुक आपण घेतलेला आहे, मोठा पट आहे, इकडे सुद्धा जवळजवळ 17500चा पट आहे. त्यामुळे मी आता सिवनना ती विनंती करतोय की माझ्याच गावची यादवडीची शाळा आहे, तिथे पट एकदम अत्यल्प आहे, तर तिथे रिपेअर करून पैसे घालवण्याऐवजी ती कोडीतची शाळा करावी, जेणेकरून लोकांना फायदा होईल. आणि म्हणून ते देखील बदल करून जेवढ्या जेवढ्या शाळा अशा कुठे अडचणीत आहेत त्या शाळांच्या संदर्भामध्ये त्वरित कारवाई करणे, पडायला झालेले असतील ते पाडून टाकणे आणि नवीन शाळांची तिथे ताबडतोब व्यवस्था करणे, अशा प्रकारचे सर्व निर्णय घेण्यात आले.
बापू, पाठीमागच्या आठवड्यामध्ये तुम्ही जवळजवळ पुरंदरसाठी एक 5 कोटीच्या दरम्यानच्या काही योजना, काही सुधारणा त्यासाठी तुम्ही आवाज केलेला आहे आणि ते सक्सेस आहे, त्याबद्दल बोला.
नाही, आता असं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी आमदार फंडाचे काही कामं असतील, काही विशेष बाब म्हणून नगरपालिका आता आपण जेजुरीला 78 कोटी, सासवडला 143 कोटी पाणी पुरवठ्यासाठी दिले, रस्त्यांसाठी पैसे दिले. तसं विशेष बाब म्हणून जो फंड आहे त्याच्यामधून हे छोटे छोटे गावातले छोटे छोटे रस्ते कॉन्क्रिटीकरण करणे, घाण सगळी गावातून वाहत असते ती दूर करून सुवेज पाईपलाईन टाकणे, त्याच्याबरोबर पाईपलाईन टाकून वर कॉन्क्रिटीकरण करणे, अशा पद्धतीची जी कामं आहेत ती खूप महत्त्वाची कामं आहेत आणि ती कामं नागरिकसुद्धा जनसुविधाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे, जेणेकरून लोकांना रिलीफ मिळेल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.